कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ग्रामीण रस्त्याच्या विषयावरून भास्कर जाधव विरुद्ध भाजपचे माजी आमदार विनय नातू यांच्यातला संघर्ष आता टोकाला गेल्याचं दिसून आलंय. पाथर्डी, मिरवणे, उमरोली गावातल्या रस्त्याच्या श्रेयवादावरून आमदार भास्कर जाधव यांनी ग्रामस्थांसह रास्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळी बोलताना भास्कर जाधव यांनी भाजपचे माजी आमदार विनय नातू यांच्यावरती जोरदार टीका केली. 2014 ते 2019 मध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री असताना यांनी 1 रुपया तरी आणला का? हे मूकबहिरं आणि मंदबुद्धीचं लोकांची काम करणार का, असा सवाल त्यांनी विचारलाय. तसेच गुहागर विजापूर मार्गावरील गुढे फाटा येथे हजारो ग्रामस्थांसह भास्कर जाधव रस्त्यावरती उतरले. त्यावेळी राज्य सरकारवरती आरोप करताना भास्कर जाधव यांनी माजी आमदार विनय नातू यांच्यासह उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरती टीका केल्याचं पाहायला मिळालं. पोलीस आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर भास्कर जाधव यांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतलं, पण रस्ता न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे.
जिथं ही लोक आलेत रस्ता रोकाला, काय कोणाला तुम्ही थांबवणार आहात का? परवाच्या दिवशी त्या देवखेरकीच्या रस्त्यामध्ये आपण नवीन रस्ता केला, पहिल्या पावसामध्ये थोडा चिखल झाला, ही भाजपाची ही साली फिरणारी उंडगी ढोरं त्या दिवशी रस्त्यावरून रस्ता रोको करायला लागले. आज का नाही करत रस्ता रोको? का करत का नाही? 2014 ते 2019 यांचे नेते devendra fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री होते. या मंदबुद्धीच्या माणसांनी एक रुपया तरी आणला काय विकासाला या भागामध्ये? सिंगल रुपया नाही आणला. आज त्यांना निवडणुका जवळ आल्या, हरकत नाही, पण खोटं सांगायचं काम सुभाष मोहिते करायला लागलेत. आपण लोकांना जाऊन तिथे 4-4 वेळा सांगितलं, तुम्हालाही मी सांगितलं की जा त्यांच्या घरी, त्यांचं सरकार आहे, तुमचं जर जनतेचं काम जर ते करत असतील तर तुम्ही त्यांना मतं द्या, मला देऊ नका म्हणून मी स्वतःहून सांगितलं. आणि हे त्यांच्या पक्षाचे लोक पण होते, सांगितलं की नव्हतं सांगितलं. पण हे मूक, हे मौन, हे भैर, हे मंदबुद्धीचं काम करणार आहे काय? काम करणार आहे? मी स्वतः सांगितलं. आज जाऊन खोटं सांगायचं की मी केला PWD वर्ग केला, आपण ते असं केलं, आपण ते तसं केलं, सगळी पत्र आणि पत्र घेऊन आलोय. या सुभाष मोहितेना त्यांच्या लोकांचं शिष्टमंडळ मी पाठवलं. त्यावेळेला मी सांगितलं होतं की त्यांची सत्ता आहे, ते रस्ता करत असतील तर त्यांना सहकार्य करा, माझा काही विरोध नाही. त्यांना जर पैसे देत नसतील तर तुम्ही या 3 गावांना मिळून, सत्ता त्यांची आहे, मी विरोधी पक्षाचा आमदार आहे, 4 दिवसाच्या आतमध्ये मी तुम्हाला 30 लाख रुपये देतो. आणि म्हणून चिंता करू नका, रस्ता तर चांगला ठेवूच आपण. अधिकाऱ्यांना मी सांगतोय, एका नालायक माणसाला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलाय, तो सिद्धी विनायकवाला तुम्हाला भेटला होता काय कधी? ते अर्थात नव्हे ओ काम करायला भेटला होता काय? पटेलांना भेटतो वाटतं गपचूप.
हा, त्यांनी नाही काम केलं तर कसली ऍक्शन? आमचा गणपती कसा जाईल? तुमचा गणपती करू हा, मी लक्षात ठेवा. हा, हे पहिलंच सांगून टाकतोय. आणि म्हणून DYSP साहेब तुम्ही पण या, तुम्ही पण अधिकारी या, जरा चर्चा करू. सुभाषराव यांच्या शब्दावर विश्वास तसा ठेवू नका. खात्री झाली तर माघार घेऊ, नाही तर तिच्या आईला रस्ता रोको करून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.